आज नाश्त्यासाठी घावणे बनवते. गुड मॉर्निंग आणि नमस्कार. गावच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. सकाळचे ना साडेआठ वाजलेत. आमच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि मी आता बघा नाश्ता बनवते. मी ना केळीच्या दांड्याने लावते. मी ना त्याशी ना कुडाळच्या बाजारात गेले त्यावेळी ब्रश आणलेलं, वापरलं मी एकदा. त्याच्यात तेल खूप राहतं, म्हणजे चिकट होतं, तेलकटसं एकदम होतं. म्हणून मी म्हटलं चला केळीचं पण आणलेलं, तेवढं हे केळीचा दांडा आहे ना यानेच वापरतो, म्हणजे यूज अँड थ्रो. आज घावणे आवडतात मला, घावणे चहाबरोबर, आणि चहाबरोबर खातो आम्ही.
गरम पण खूप होत आहे. इथे गावी मी आले ना तर बिड्यावरच काढते घावणे. मुंबईला ना नॉनस्टिक तव्यावर काढते आणि बिड्याचं पण आहे, पण तो जरा माझा खराब झाला आहे म्हणून, नाही तर मला आवडतं बिड्यावरचे घावणे. घावणे, पोळ्या, म्हणजे आंबोळ्या बिड्यावरच करते मी. बिड्यावरच छान लागतात. चूल पण मी घेणार आहे, बघू जायचं एकदा पुरा चूल पण घेणार, चुलीवरच करणार. खूप लाकडं आहे तिकडे आमच्या इथे. अशी गोळा केली ना तर दोन दिवसात जेवण होईल एवढी लाकडं आहेत. जेवण करून घेणार आहे मी. कुकरला वाटाणे लावले, सफेद वाटाण्याची उसळ बनवणार. आमच्या वाडीतली ना सोनाली परब आहे, ती रस्त्याच्या पलीकडे तिचं घर आहे. तिच्या घरी ना मला दुपारी जायचं आहे. म्हणजे फोनचा थोडा ना माझा प्रॉब्लेम झाला आहे, तो तिला दाखवायला, म्हणून पटापट जेवण करून घेते, जेवते आणि दुपारी निघते तिच्या घरी जायला. हे बघा घावणे बनवून झाले. आईला आणि माझ्यासाठी दोघांसाठीच बनवले. चहा पण गरम केली. आता चला चहा आणि घावणे खातोय आम्ही. हे बघा किती मस्त आले घावणे, बघा एकदम सॉफ्ट. हे गावच्या तांदळाच्या पिठाचे आहेत. तुमका काय होय तेवढे खावा. हां खावा. आई आमची बोलते बघा. घावणे ते घावणे. हां
गावने खायला चला या.
या. आणि बघा सफेद वाटाण्याची उसळ बनवली. चला आता मी जेवणार. जेवणाचं काय दाखवत नाही मी. आणि चपात्या बनवल्या. भात आहे थोडा रात्रीचा, बस झाला. जास्त मी काय बनवत नाही, राहतच असं, आई जास्त जेवत नाही. हे बघा आता ना मी निघाले सोनालीच्या घरी. जेवली आणि निघाली. लांब आहे थोडं घर, बघू प्रॉब्लेम झाला आहे फोनचा, तो बघूया. आईला सांगते दरवाजा बंद करा. आई झोपा मी इले, ऊन खूप आहे कडक. चला जाऊया आपण सोनालीच्या घरी. केवढं कडक ऊन आहे बघा. डोक्यावर टॉवेल घेऊ. इथून मधून रस्ता आहे खालून, मस्त सावलीतून पायवाट आहे. आतीच्या घराची तर नको, बाजूने जातो.
हा बघा रस्ता, आलोय आपण या रस्त्याने खूप वेळा. सावली आहे आणि आवडतं असं मला पाय वाटेने जायला. हे बघा मी पडली, पाय अडकला हो ह्याच्यात वेलीत ह्या. आय हे बघा या वेलीत पाय अडकला आणि पडली. हे काय हे वेल रस्त्यातच आहे. आता मला उठताना मुश्किल आहे, पाय एक तर दुखतोय. ओय देवा, कचऱ्यातच पडली. मोबाईल पण बघा कुठे पडलाय, मोबाईल पण पडला इकडे, दुसरा मोबाईल माझा. ओय का बघा अजून तेवढं अंतर पार करायचं आहे, एवढं अंतर आली. आता उठते कशी तरी. बापरे, नशीब मोबाईल बंद होता. नशीब माझा शूटचा मोबाईल ना मी घट्ट पकडलेला आणि तो वापरत होता ना तो फोन माझ्या दुसऱ्या हातात होता, त्यामुळे तो हातातून सटकला आणि पडला. चला लागलं नाही पण थोडंसं असं खरचटलं. ते उन्हात एक तर दिसलं पण नाही. घामा आले रस्त्यावर मी. दीड वाजला दुपारचा, कसलं कडक ऊन आहे, कोण नाही रस्त्याला. हा तिकडे रस्त्यावर, हा मेन रोडवर जायचा रस्ता आणि इकडे त्यांचं घर आहे या रोडनीवरती. हे बघा इथे घर आहे त्यांचं, रोडला लागूनच. काय सागर उघडो आहे, उघडो. हे बघा जिमी त्यांचा, त्यांच्या घरी आलो. सागरची गाडी, सोनाली आमचा.
अरे कसला ऊन रे बाबा बाबा. चला आलो यांच्या घरी. हा. आणि हे सोनालीचे बाबा.
माझ्याकडे अजिबात
अरे बघ कसं होतं. अरे वा वा.
मी संध्याकाळी येते मग सोनाली दाखवा.
हां, सोनाली बोलता मी आंघोळ नाही करू काय आणि केस नाही विंचरू म्हणून मी आज तोंड दाखवू नको म्हणता. आणि होय हो गेले परवाच्या दिवशी. खय वर चढले बाबा.
नाही नाही,
काय नाही, जरा जरा काम होता मोबाईलचा. हा होय होय केलं सोन्याकडे. येवा बरं आहेस ना, जेवला? खय सोनाली भाऊ खय?
हे बघा इथे, इथे समोर.
हे बघा सोनालीच्या घरासमोर ना आंब्याचं झाड आहे आणि ह्याचे आंबे पण छान गोड आहेत. आजी ना मला कधी कधी घेऊन येते, पण इथे काय आलं माकडं आले आहेत ना, ते ना सगळ्या आंब्याची ना नासाडी करतायत, अर्धे खाऊन खाली फेकून देत आहेत. आंबे सगळे वाट लावले नाही. नरम बघा आंबे माकडचं आले ते बघा, माकड आंबे खा सगळं वाट लावतो. हम्म काय गोड हा, अरे मस्त.
गोडाचं कालमाट पारांबे ती
हे बघा.
मस्त आंबो.
हम्म भारी हा.
आमचं सण करणार ते कालमाटाने काही नाही मागडा
काय बोलता, एकदम जबरदस्त आंबो,
मग तिथं काय बाय झालं ह्या ना ह्या फोन करत नाही ना
मस्त हे
तेव्हा तिथं ते आता काल आम्ही वाटाण करणार मागडा.
ओरिजिनल आंबे. मुंबईला पावडर मारलेले खाता.
हो तर काय करतले अहो कसं
सोला कोणा पुरतली. हो माकड आहे सोनाली, हो बघ बसलो सगळे आंब्यांची वाट लावल्या. पानं खाता, झूम करून दाखव.
पाना खाता अगरे खाता फणस खाता असतात ते.
आंब्याची फणसाची पानं खाता.
हम्म.
हो हे काहीतरी बघलेलं हिरो. हे बघ ह्या कसं सोनाली, ह्या काय
हे काजू घातलेत रुजत, ह्याच्या नंतर कलम बनवणार.
होय.
हम्म.
हे बघ हे काजू रुजत घातल्या,
थांब एक मिनिट.
पाणी घातला.
नाही
हे पिशव्या बघा. हे बघा संध्याकाळचं ना मी काम करते.
नाही कर.
जुना कलरचा डब्बा होता, म्हणजे कलर आम्ही इथे गेला दरवाजाला लावलेला ना सेफ्टी डोअरला, तो उरलेला कलर आता ना मी हे बघा फुट निघाला नाही पण ते त्याच्यात छोट्या डब्यात होते बघा. हे गॅसची जाळ्या आहेत नाही बघा, गंजल्या आहेत सगळं, त्याला कलर काढते. संध्याकाळचं काय काम नाही म्हणून हाय कलर तो पण वेस्ट जातोय. कलर लागतो ना इकडे. दुपारी ना मी सोनालीकडे जाऊन आली, म्हणजे प्रॉब्लेम झाला तर ते सोनालीने सॉल्व केला.
सुकणार नाही आता.
थोडा वेळ आराम केला येऊन आणि आता म्हटलं संध्याकाळी वेळ आहे तर म्हटलं चला काहीतरी काम करूया, वेळ फुकट नाही घालवायचा.
कधी सुकतात तेव्हा.
चल आजी जाते.
बस.
मग नको आजीची आणि काही नाही.
हे बघा मस्त आलं ना आता काळा कुळकुळीत बघा. तर ह्याला काढूया. हे बघा गॅसच्या जाळ्यानं ना कलर मारून झालाय का, आणि अजून कलर आहे. बस इतर काही काम नाही आपल्याला, म्हणजे चला हे काम करूया. पाठीमागचा दरवाजा आहे ना त्याला कलर नाही मारलेला ब्लॅक, फक्त या दोन दरवाजानंच मारलेला. तर तो काढते मी कलर सगळ्या ह्याच्यात आणि तिकडे जाऊया दरवाजाला. आधी हा कलर आहे ना ह्याच्यात खूप आहे बघा, त्याच्यात काढून घेते. टर्पेंटाईल पण आणून ठेवलं आहे बघा, बॉटल आहे, काढते कलर हा बघा. उरलेला कलर नाही पाठीमागे दरवाजाला मारते. वर नाही हात पोचतो. पाठीमागे ते ना पावसाच्या पाण्याने तो खराब झाला, तो तो वेस्ट जाण्यापेक्षा केलेलं बरं. कलर वेस्ट जाण्यापेक्षा म्हटलं चला आपण मारून टाकूया, काय तर काम नाही संध्याकाळी. वरती नंतर मारायला पाहिजे स्टूलाने.
हा कलर ना पॉलिश पेपरने घासायला पाहिजे होता, पॉलिश पेपर काय नाही आहे. दोन्ही जाळ्या आणि दरवाजा. खाली बघ किती खराब केलं ते, कलर पाडलाय, छान मारला असं मला वाटतं. आता कलर ना वेस्टच जाणार होता. चहाची मला तलब आली, जाळ्या नाहीत. हे बघ असं ठेवलं आहे चहाचं भांडं. चहा पिते, बघ कसं होतं, चहा पिते आता. संध्याकाळ झाली आणि आता व्हिडिओ ना मी इथेच संपवते. दिवसभर मी काय काय केलं तुम्ही पाहिलं आणि माझा कंटेंट तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन गावचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा होता. चला पुन्हा भेटूया आपण अशा छान छान नवीन गावच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.